नमस्कार मंडळी, मेकॅनिकल इंजिनिअरच्या शोमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. आज आपण एक नवीन विषय घेऊन आलो आहोत ज्याचं नाव आहे P M P M L. हो, बरोबर ऐकलं, पुण्यातील बस सेवा. चला सुरू करूया आपल्या पी एम पी एम एलच्या प्रवासाला. अचानक घरच्या जेवणाची आठवण आली आणि त्यातल्या त्यात मटणाची. त्यामुळे पुण्यातल्या मिलनला जायचे ठरवले. नोकरीला लागल्यापासून अच्छे दिन आलेच होते, पण पेट्रोलच्या महागाईने दीन झालेलो आम्ही शेवटी स्वस्तात मस्त अशी पी एम पी एलचा मार्ग पकडला. पी जीच्या इथेच बस स्टॉप आहे, त्यामुळे जास्त वेळ थांबायला लागणार नाही या आशेने आम्ही तसा वेळच केला. पण नेहमीप्रमाणे अर्धा तास वाट पाहायला लागली तेव्हा कोठे पी एम पी एलचे दर्शन झाले. म्हाळुंगे मनपा, एकदम कोरी करकरीत इलेक्ट्रिक आणि फुल ए सी बस. रणरणत्या उन्हात ए सीची हवा चाकायला मिळण्याचे भाग्य आम्हाला लाभले. नेहमीप्रमाणे जागा पकडण्यासाठी धावपळ केली आणि जागा पकडली तेव्हा कोठे जीव भांड्यात पडला. बसतो ना बसतो तोपर्यंत भांडणाचा आवाज ऐकू आलाच. महिला आरक्षित जागेवर एक पुरुष बसलेला आणि कोणतरी महिला त्याला उठवत होती. पण आरक्षण नसलेल्या जागेवरही महिला बसल्या आहेत, त्यांना उठवा अशा प्रकारचा गोंगट सुरू होता. तेवढ्यात कंडक्टर काका आले आणि त्यांनी जागेचा प्रश्न मिटवला आणि शांतपणे आमच्या पी एम पी एलच्या प्रवासाला सुरुवात झाली. थोड्या वेळाने पी एम पी एलने वेग पकडायला सुरुवात केली. रविवारचा दिवस, त्यामुळे बाणेर रोडवर म्हणावी इतकी गर्दी नव्हती. त्या मोठ्या आणि पारदर्शक खिडकीतून बाणेर रोडवरील दिसणारे हॉटेल्स, दुकाने, वेगवेगळ्या प्रकारच्या गाड्या पाहून मन तर अचंबितच होत होते. एकदम शांतपणे वेग पकडलेले आमचे पी एम पी एलने अगदी दहा पंधरा मिनिटात अर्ध्या प्रवासाचा टप्पाही गाठला. बसमध्ये ए सी अगदी फुल्ल होता. बाहेर सूर्यदेव जरी आग ओकत असला तरी बसमध्ये मात्र थंड वाटत होते. शेजारीच असलेल्या काकू तर साडी पूर्णपणे लपेटून थंडीपासून लांबच राहत होत्या. काही जणांनी मास्क अजूनही लावले होते. नेमकं कोरोनासाठी की ए सीच्या थंडीने सर्दी होऊ नये म्हणून हे त्यांनाच माहिती. इतकं सगळी सोय केल्यामुळे जीव अगदी धन्य झाला. बस वाट पाहण्यामुळे आलेला शीण थकवा होता तो कुठल्या कुठे पळून गेवा गेला. पण नेमकं आभार कोणाचे मानायचे, राज्य सरकारचे की केंद्राचे की विरोधकांचे, हा मोठा प्रश्नच आहे. बसमध्ये नवनवीन पाट्या आणि त्यावर मराठीमध्ये धूम्रपान करण्यास मनाई, थुंकण्यास मनाई असे काहीतरी लिहिले होते. ए सी असल्याने सर्व काचा, दरवाजे वगैरे बंदच होते. शेजारीच बसलेला वीस एकवीस वर्षाचा एक भारतीय युवक गुटखा, मावा, तंबाखू असला कोणता तरी पदार्थ चघळत होता. पण सर्व काचा बंद असल्यामुळे शेवटी त्याने नवीन बस रंगवण्याचे काम हाती घेतले. महासत्ता होण्याकडे वाटचाल करणारा भारत देश मात्र मूलभूत शिक्षण द्यायला तर विसरला नाही ना, हेच कळत नाही. तर मंडळी, कसा वाटला एपिसोड? आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रांनाही कळवा. धन्यवाद.